बघा, आज आपण bangda fry करतोय. बांगडे चांगले पाण्याखाली स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता आपण घालूया मीठ, लिंब पिळूया अर्धा. मी तर सांगेन आगळच वापरा, माझ्याकडचं आगळ संपले म्हणून मी लिंब वापरते. आगळमुळे मच्छीला छान अशी टेस्ट येते. हळद घालूया अर्धा चमचा, गरम मसाला, लाल तिखट, अद्रक आणि लसूण पेस्ट टाकायचे आणि कोथिंबीर घालायची. तर हे सगळं मिक्स करायचं आहे. बघा, आपण छान असं सगळं माशांना लावून घेतलेलं आहे. आता आपण फ्राय करूयात. बघा, या प्लेटमध्ये मी तांदळाचं पीठ आणि रवा, बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात, हळद घालूयात, थोडंसं गरम मसाला, थोडासा मसाला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा, आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. मच्छी फ्रायसाठी आपण पॅन ठेवलं गरम करत. यामध्ये घालूयात तेल. आता बांगडे पिठामध्ये आणि रव्यामध्ये चांगले कोट करायचे. आता आपण बांगडे फ्राय करून घेऊयात. त्यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या घालूयात आता. आणि बांगडे दोन्ही बाजूनी मीडियम टू लो फ्लेमवरती चांगल्या प्रकारे तळून घ्यायचे.
बघा, एका बाजूने चांगली अशी फ्राय झाली आपली. दुसऱ्या बाजूने पण छान फ्राय करूया.